आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत चार एप्रिल रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चार एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय खाण जागरूकता दिन असतो, आंतरराष्ट्रीय गाजर दिवस असतो आणि व्हिटॅमिन सी दिवस असतो. चार एप्रिल रोजी घडलेल्या घटना. अठराशे ब्याऐंशी ब्रिटनची पहिली इलेक्ट्रिक ट्राम पूर्व लंडनमध्ये उघडली. एकोणीसशे चौवेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिश आणि अमेरिकन सैन्याने बुखारेस्ट रोमेनियावर बॉम्ब टाकले. एकोणावीसशे एकोणपन्नास अकरा पश्चिम युरोपीय देश आणि अमेरिकेसह बारा देशांनी नाटोची स्थापना केली. एकोणावीसशे अडुसष्ट नासाने अपोलो सिक्सचे प्रक्षेपण केले. एकोणावीसशे नव्वद लता मंगेशकर यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चार एप्रिल रोजी घडलेले जन्म. अठराशे तेवीस Sir Carl Wilhelm Siemens, German British विद्युत अभियंता. एकोणीसशे दोन पंडित नारायणराव व्यास, ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक. एकोणावीसशे बत्तीस जयंती पटनायक, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिला अध्यक्ष. एकोणावीसशे तेहतीस बापू नाडकर्णी, डावखुरे मध्यमगती गोलंदाज. एकोणावीसशे अडतीस आनंदमोहन चक्रवर्ती, भारतीय अमेरिकन सूक्ष्मजीव वैज्ञानिक. एकोणावीसशे त्र्याहत्तर चंद्रशेखर येलेती, भारतीय संचालक आणि पटकथा लेखक. चार एप्रिल रोजी घडलेले निधन. एकोणावीसशे एकोणतीस कार्ल बेन्झ, मर्सिडीज बेन्झ कंपनीचे संस्थापक. एकोणावीसशे अडुसष्ट Martin Luther King Junior, Nobel पारितोषिक विजेते. एकोणावीसशे शहाण्णव आनंद साधले, संस्कृत आणि मराठी साहित्यिक. दोन हजार वसंतराव कृष्णाजी गोंधळेकर, कला दिग्दर्शक. दोन हजार सोळा पी ए संगमा, भारतीय वकील आणि राजकारणी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.